श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर येत्या वीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत जो कालावधी चालणार आहे, या कालावधीमध्ये आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे.
दत्त महाराजांची सेवा करायची आहे. तीच म्हणजे काय तर सगळ्यात मोठी सेवा जी मानत असतो आपण ती म्हणजे गुरुचरित्र पारायणाचं जी जी सेवा असते सात दिवसाची सप्ताहाची ती असते. तर आपण ती करायला जमत नसेल किंवा dindoripranit ग्रंथ जो असतो महिला ज्या करत असतात तर dindoripranit ग्रंथाचं पारायण जर तुम्हाला करायला जमत नसेल तर ताई असा कोणता अध्याय किंवा अशी कोणती सेवा आहे की जेणेकरून आपल्याला गुरुचरित्र केल्याचं पुण्यप्राप्ती मिळत असते. तर असं म्हणजेच आपलं sankshipt Shri Guru Charitra parayan. आता sankshipt Shri Guru Charitra parayan जे आहे तर तो आपण पठण करू शकतो. ज्यांना लहान मुलं आहेत करू शकत नाही किंवा जॉब आहे तर मला एवढा वेळ दोन तास किंवा तीन तास आपल्याला लागत असतात गुरुचरित्र मोठं जे करतो आपण किंवा dindoripranit जे करत असतो त्याला एवढा कालावधी माझ्याकडे म्हणजे नाहीये, ड्युटीला जावंच लागेल, कारण काम करू तेव्हाच आपल्या घरी पैसा किंवा सुख शांती या गोष्टी येत असतात, कामाला पर्याय नाही. त्यामुळे जर तुम्हाला जमत नसेल किंवा लहान मुलं आहेत आणि आपण एवढा वेळ देऊ शकत नाही तिथे किंवा बसायला त्रास होत असेल तर यासाठी आपल्यासाठी आपल्याला छोटंसं म्हणजेच त्याची अवतरणिका म्हणून sankshipt Shri Guru Charitra जे असतं छोटं जे पारायण असतं ते करू शकतो. आता ते पारायण कसं करावं, त्यांना काही नियम अटी असतात का, दररोज आपण किती अध्याय वाचावे किंवा कशा प्रकारे करायचं, तर तुम्ही त्याविषयी आज माहिती होणार आहे, पूर्णपणे तुम्ही व्यवस्थित जाणून घ्या. मी तुम्हाला सांगेल की sankshipt Shri Guru Charitra हा जो ग्रंथ आहे हा दोन पद्धतीत येत असतो. एक एक ग्रंथ जो असतो त्यामध्ये सात अध्याय असतात आणि एक ग्रंथ असा असतो की त्यामध्ये बावन्न अध्याय असतात. बावन्न आणि त्रेपन्नावा जो अध्याय असतो, जसं आपलं मोठं गुरुचरित्रामध्ये बावन्न अध्याय आहेत पण त्रेपन्नावा अध्याय हा ही काय असते तर फलश्रुती सकट म्हणजे आपलं दिलेलं असतं. त्याच प्रकारे बावन्न अध्यायांचा एक छोटा ग्रंथ येत असतो. तर तुम्ही या दोघांपैकी कुठलाही ग्रंथ वाचन केलं सारखंच फळ मिळणार आहे, त्यात काही तथ्य नाही एवढं मी तुम्हाला सांगेल. आणि जे असतात म्हणजे छोटासा ग्रंथ हा जो आहे स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ असतो आपला तेवढा म्हणजे आपला आहे छोटा ग्रंथ. तर तुम्ही अकरा दिवसांचं देखील पारायण म्हणजेच अकरा दिवसांना अकरा पारायण तुमचे होतील. तुम्हाला जर संकल्पयुक्त हे पारायण करायचे आहेत तर संकल्पयुक्त देखील तुम्ही अकरा पारायण करू शकतात किंवा सात दिवस जो सप्ताह चालणार आहे आपला तर सप्ताह कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही सात पारायण करू शकतात. तर याची पारायण पद्धत कशी असेल, या ग्रंथाची पारायणाची पद्धत कशी असेल, समजा तुमचं सात अध्याय जर sankshipt Shri Guru Charitra असलं तर दररोज एक अध्याय या पद्धतीने देखील तुम्ही करू शकतात. म्हणजेच काय तर सात दिवसात तुमचं एक पारायण कंप्लीट होईल. आणि जर तुमचं जर हे बावन्न अध्यायी असेल, त्रेपन्न किंवा बावन्न अध्यायी जे संक्षिप्त गुरुचरित्र असेल तर याची वाचन पद्धत कशी असेल, तर पहिल्या दिवशी हे अध्याय एक ते सात, दुसऱ्या दिवसाला आठ ते सतरा, तिसऱ्या दिवसाला अठरा ते सत्तावीस, चौथा दिवस असला तर अठ्ठावीस ते चौतीस, पाचवा दिवस असला तर पस्तीस ते सदोतीस आणि सहावा दिवस असला तर अडोतीस ते त्रेचाळीस, सातव्या दिवशी मात्र चौवेचाळीस ते बावन्न. अशा पद्धतीने तुम्हाला हे पारायण म्हणजे सात दिवसात एक पारायण देखील तुम्ही या ग्रंथाचं करू शकतात. तर अशी सोपी पद्धत पण तुम्ही करू शकतात किंवा एका दिवसाला एक पूर्ण बावन्न अध्याय वाचून काढलं तरी देखील चालेल. तुमचे सात दिवसात सात पारायण, अकरा दिवसात अकरा पारायण होतील. नाहीच असं जमलं तर सात दिवसात एक पारायण करू शकतात. आता याला नियम अटी वगैरे काही असतात का? तुम्ही संकल्पयुक्त जर पारायण करत असणार तर त्याला नियम अटी लागू होतात आणि जर तुम्ही संकल्पयुक्त करत नाहीये तर तुम्हाला कुठलेही नियम वगैरे म्हणजे लागू पडत नाही. फक्त तुम्हाला सांगेल जे नियम असतात की नॉनव्हेजचे नियम असतात ते मात्र आपल्याला ग्रहण करायचे नाही किंवा खायचं नाही, हे लक्षात घ्या. नॉनव्हेज म्हणजे हाच ग्रंथ नाही, sankshipt Shri Guru Charitra हाच ग्रंथ नाही, तर आपण जे डेली रुटीनचं आपलं तीन अध्याय आणि अकरा माळी करत असतो त्याला सुद्धा हे नियम आहेत मांसाहारचा. त्यामुळे हे सांगायची गरज यायला नको तुम्हा सगळ्यांना की आपण जेव्हा आपण हा ग्रंथ म्हणजे पठण करणार आहोत किंवा पारायण करणार आहोत तेव्हा नॉनव्हेजचा हा कटाक्षाने तुम्ही नियम पाळायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल, तुम्ही जर संकल्पयुक्त करत असणार तर त्याला ब्रह्मचर्य पाळता आली तर नक्कीच पाळा आणि नाही पाळता आली तर काही इश्यू नाही. पण मी तुम्हाला सांगेल, जर स्वामींचरणी तुम्हाला दत्त महाराजांच्या चरणी जर सेवा रुजू करायची असेल तर बिना संकल्पयुक्त पण केली तरी चालेल. जर काही तुम्हाला म्हणजे संकल्पयुक्त करायचीच आहे तर एवढं लक्षात घ्या की थोडे नियम म्हणजे पाळायचे आहेत. जसं की तुम्हाला सांगितलं ब्रह्मचर्य वगैरे पालन करायचं आहे, परान्न घेऊ नये, या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला लागू होत असतात. आणि तुम्हाला सांगेल जे काही आपण पारायण करत असतो या सात दिवसांमध्ये जेवढं आपलं मन जे असतं ते शुद्ध ठेवायचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून आपल्याकडून कोणाचं मन दुखणार नाही किंवा कोणाला वाईट बोलू नका, कोणाविषयी वाईट चिंतू नका. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत जेव्हा पण आपण हे पारायण करत असतो तेव्हा. आणि ह्या पारायण करत असताना आता गुरुचरित्राला जेवढे नियम असतात जेवणाचे वगैरे किंवा झोपण्याचे, उठण्याचे, बसण्याचे, हे या पारायणाला असतात का? तर नाही. तुम्ही कांदा, लसूण, मसाले हे जे असतात हे पदार्थ खाऊ शकतात. या ग्रंथाचं पारायण करत असताना तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा बिना संकल्पयुक्त करा, या ग्रंथाला कुठलेही असे नियम नाहीत की तुम्ही कांदा लसूण खाऊ शकत नाही. कुठलेही पथ्य न पाळता जेवणाचे तुम्ही हे पारायण करू शकतात. तसंच गादीवर झोपणे, उठणे, बसणे जे असतं, सोफ्यावर बसणे, तर हे देखील नियम तुम्हाला चालतील, काही हरकत नाही.
तसंच तुम्हाला सांगेल, जर तुम्ही पाठ मांडून म्हणजे समजा अकरा पारायण तुम्ही करणार आहात तर सकाळ संध्याकाळ, आता जे दत्त सेवेकरी किंवा जे स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी आहेत, समजा तुम्ही पारायण करा नका करू, पण तुम्हाला सांगेल सकाळ संध्याकाळ हे सात दिवस आपल्याकडून जेवढी होऊ शकेल तेवढी सेवा करायचा प्रयत्न करायचा आहे की जेणेकरून आपल्याकडून हे पारायण जे असतात ते व्यवस्थित होतील आणि आपल्याकडून महाराजांची सेवा होईल. म्हणजेच आरती झाली, नैवेद्य झाले, ह्या गोष्टी आपण करू शकतो नॉर्मल. पण ग्रंथाचा काही एक नियम नाहीये की तुम्ही आरती किंवा नैवेद्य ह्या गोष्टी कराच. जसं गुरुचरित्राला नियम असतात, हे कुठलेही नियम या ग्रंथाला नसतात. फक्त तुम्हाला सांगेल, जो मांसाहार असतो हा कटाक्षाने तुम्हाला पाळायचा आहे. हा नियम तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा बिना संकल्पयुक्त करा. फक्त तुम्हाला सांगेल, संकल्पयुक्त केलं तर त्याला परान्न वगैरे किंवा ब्रह्मचर्य या गोष्टी तुम्हाला पाळाव्या लागतील सात दिवसासाठी किंवा अकरा दिवसासाठी. आणि मग नंतर तुम्ही शेवटच्या दिवशी सांगता जी असते, ज्या प्रकारे आपल्याला साधी म्हणजे महाराजांना नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि त्या पद्धतीने पोथीची पूजा करा, महाराजांना नैवेद्य दाखवा, आरती घ्या महाराजांची. तुम्हाला वाटलं तर अन्नदान जे असतं ते तुम्ही करू शकतात आणि महाराजांना सांगू शकतात की या प्रकारे मी तुमचे पारायण केलेले आहेत. लहान मुलांना तुम्ही खाऊ घालू शकतात. म्हणजे गुरुचरित्राचं ज्या प्रकारे सांगता असते तसं नाही तर तुमच्या मनाने तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकतात. अन्नदान गरिबांना दान करा, नाहीच तुम्हाला मिळालं तर एखादे केंद्र असेल, मठ असेल किंवा मंदिर असेल दत्त महाराजांचं, तिथे तुम्ही यथाशक्ती दान करू शकतात. या पद्धतीने तुमचं उद्यापनचं एक म्हणजे सांगता होईल ती. म्हणून तुम्हाला सांगेल या ग्रंथाचं काही एक पालन नाही. फक्त तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण हे ग्रंथाचं आपण पारायण करत असतो तर सात अध्यायी एक पारायण म्हणजे एक ग्रंथ असतो आणि एक हा बावन्न अध्यायी ग्रंथ असतो. तर सात अध्यायांचं जे पारायण असतं ते देखील तुम्ही एका दिवसाला एका बैठकीत आपण करू शकतो. तसंच या ग्रंथाचं बावन्न अध्याय देखील एका बैठकीत आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही पारायण करू शकतात. या पारायणाने तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यप्राप्ती मिळत असते आणि नक्कीच तुम्हाला दत्त महाराज जे असतात ते भेटायला येतात. दत्त महाराजांची कृपा दृष्टी तुमच्यावर राहत असते. म्हणून सगळ्यांनी ज्यांना कुणाला गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल तर त्यांनी नक्कीच या ग्रंथाचं पारायण करा असं सांगेल. आणि आपल्याला आपल्या गुरूंची, दत्त महाराजांची सेवा करायची आहे तर नक्कीच सगळ्यांनी सप्ताह कालावधीमध्ये या ग्रंथाचं पारायण करा आणि आपलं पुण्यप्राप्ती करून घ्या. आपली गुरूंची सेवा आपल्याला करायची हे लक्षात घ्या. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.